अध्यक्ष रामचंद्र भाऊ.
भैरववाडी कुस्ती मैदानातील नंबर 1च्या कुस्तीला प्रारंभ होतोय. तुफानी कुस्ती आहे.
बिगे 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 बिगे. नंबर 1 ची कुस्ती लागते. साहेब रामचंद्र लहानच आहे. बाळ काय करतो सध्या आता? वडिलांचा मोठा वारसा आहे बाळा तुला. वडिलांची मोठी परंपरा आहे. बाप तसा बेटा, परंपरा चालू ठेवा. कोणाच्या पोटी कोण जन्माला येत नाही. मी जाईल तिथं सांगतो, स्वर्गीय सचिन सदाशिव खराड यांच्या स्मरणात बाळा गदा जरा होत गोड करा. अथर्व, सर्वांनी टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. हलगी अथर्वला एक राऊंड मारून आणा. राजेंद्र भाऊ, शशीभाऊ तुम्ही आज चला. त्यांचे वडील का मामा तुम्ही जावा ना, तुम्ही जावा. नंबर 1 ची गदा मानाची आहे. खैर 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 खैर. बेगे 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 बेगे. प्रणित भोसले सुद्धा तोला मोलाचा आहे. भैरवनाथ केसरी मानाची गदा. पंच म्हणून YB Patil यांना हात वरती करा. संजय भाऊ चाळके, साईड पंच म्हणून दीपक येळवे. गले बेगे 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 बेगे. अरे वा. चले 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 हलगी सम्राट. अनाऊन्स केलंय मी. पाहुणे येतात दीपकराव. वाजत गाजत चले चले गाजत मंडळ उपस्थित. सर्वच मान्यवरांचं स्वागत आहे. इकडं बाबा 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 काही होऊ शकत. बसला तो सुरज पाटील. जरा टाळी वाजवा ना टाळी. सचिन दादा खराडे त्यांचा एक सत्कार नारळ करून घ्या कोपऱ्यात.
हॅलो.
हा
ए बडे गेलते तू घे ना त्यांना, घे ना.
पाठीमागचे भाऊ नारळ देणार, भेटे द्या तिथले दोन आहेत की शिल्लक इकडे. मान्य सचिन दादा खराडे आणि अशोक भाऊ चाळके यांच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार होतोय.
इकडे घे.
सुरजवर मात्र कब्जा घेतलेला होता सुरजवर.
ए राजा, एक सत्कार करून घे ना तू, आहेच बाहेर उभा तो.
आनंदाभाऊ चला.
भैरवनाथ साऊंड सर्व्हिस साठे बंधू जरा आतमध्ये यायचा, तुमचाही सत्कार होतोय.
अगदी बरोबर. सुरज पाटील म्हणणंच बसला. ही घामाची संपत्ती आहे, कष्टाचा पैसा आहे मामा, बरोबर का? पापाची लक्ष्मी कधी जगू देत नाही आणि कष्टाची लक्ष्मी कधी दगा देत नाही. ही कष्टाची लक्ष्मी आहे, वाया जाणार नाही.
इकडे आनंदा पवार पोस्टल अधिकारी गाव करुंगली. 6 तारखेला एक फार मोठं मैदान आहे. आनंदाभाऊ 6 तारीखच का? रामनवमी निमित्त. सुंदर कब्जा, छातीचा बोजा पाठीवरती टाकलेला आहे प्रणितनं. मानाची गदा अथर्व हात वरती करा. अथर्व सचिन खराडे यांच्या वतीनं आहे. काय होऊ शकत? पंचमंडळ फिरतरा दोघांना समान संधी आहे. ज्याला संधी मिळते ते भाग्यवान, संधी निर्माण करतो तो बुद्धिवान आणि संधीचं सोनं करतो त्याचं नाव पैलवान. जरा टाळी वाजवा, टाळी वाजवा. हो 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 हो. काय कुस्ती जोडल्या. अगदी बरोबर आहे. आपल्या मुंबई मंडळाचा खऱ्या अर्थानं एक तारणहार म्हणून आहे संजय भाऊ. हा, पण दुर्दैवानं कोरोनाच्या काळात अल्प वयात जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला, कधी न भरून येणारी पोकळी निर्माण झाली. आणि छडीटांग छडीटांग टाळी तरी वाजवा ना टाळी. कोरोनाच्या दुःखद काळात तुका म्हणे एक मरणची सरे मामा ऐकताय का? नाही, निकालीच करावी लागणार. तोंडात गेलेला राम हा चांगलं केलेलं काम कधी वाया जात नाही. दोघांची तब्येत बघितल्या का? तब्येत डब्यानं तूप आणि पोत्यानं बदम खायला लागतात तवाशी तब्येत होती. तुम्हा मला भातात एक तुपाचा चमचा ज्यादा झाला तर खालनं घुलदिरी गेलेलं कळून येईना. मोळी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न प्रणीतचा, पण हल्ला धुडकावून लावला सूरजनं. आणि पुन्हा एकेरी पटाला लागलेला आहे सूरज पाटील. पण त्याच तयारीचा प्रणीत शाहू विजय गंगावेशला सराव करणार पोरग माऊली जमदाडेचा पार्टनर आहे. विश्वास हरुगलेचा पट्टा आहे. माऊली भाऊ वर या की, माऊलीदा वर या, माऊलीदा वर या ना. बराच वेळ तुम्ही थांबलाय. भैरववाडीच्या आग्रहास्तव हलगी माऊली जमदाडे आपण या आत या. आणि या या माऊली दादा ते हलगी पट्ट एकदा फिरवून आणा कृष्णाभाऊ. महान भारत केसरी माऊली जमदाडे, कुस्ती संघटक सांगली जिल्हा तालीम संघाचे सदस्य राहुल मोरे, त्यांच्या समवेत कृष्णात भाऊ जाधव भाटवडे, कुस्ती संघटक तानाजी चौरे अप्पा, त्याचबरोबर पैलवान तानाजी अप्पांचा चिरंजीव प्रतीक चौरे, सर्व कुस्ती क्षेत्रातली जाणी मानी पहिचानी मंडळ आहे.
आणि सुंदर कब्जा आहे सूरज पाटीलचा. काय कुस्ती आहे. सूरज पाटील म्हणजे चालू वर्षी धूम धडाक्यात चाललंय. काय नागासारखी पोर आहेत बघा. लिटरानं दूध आणि डिचक्यानं थंडाई प्यायला लागत्या, तवा अशी तब्येत होत्या. तुम्हा आम्हाला एक दुधाचा गलास जादा झाला तर खालनं गुळ दिलेलं कळून ना सकाळ सकाळची बिन ब्रेकची चिपळून गाडी चालवत्या. आता खोटी उपासत्या का मग खोटी उपासत्या, हिथं बसू का तिथं बसू होत्या. चिपळून गाडी म्हणते त्याला, चिपळून बिना थांबा. सूरजचा कब्जा आहे. बोला अध्यक्ष. हा, मुंबई मंडळाचे अध्यक्ष संजय आप्पा हात वरती करा हो. खऱ्या अर्थानं ऐकता का येळवे साहेब? खास भैरवनाथ यात्रा कमिटी, सर्व मुंबई मंडळ आणि राहुल भाऊ मोरे यांच्या विनंतीला मान देऊन महान भारत केसरी आज महाराष्ट्रातला आघाडीचा पैलवान माऊली जमदाडे उपस्थित आहे. मच्छी गोता मारला होता, मच्छी गोता. हा, काही होऊ शकत, काहीही. दमा खसाची कुस्ती आहे, दमा खसाची. हलत्या दगडावरती शेवाळ साठत नाही, वापरातल्या लोखंडावरती गंज चढत नाही. तसा नियमित व्यायाम करणारा पैलवान थकती नाही, झकती नाही, थकती नाही, झकती नाही. आणि एकचाक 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 कोंदा एकचाक म्हणतात कोंदा. अरे बापरे, डावाचं नाव एकचाक.
जबरदस्त
सूरज पाटील, सूरज हात वरती का?
सूरज पाटील भैरवनाथ केसरी किताबाचा मानकरी झाला.
अरे तानाजी चौराप्पांच्या वतीने 1000 सूरजच्या हातात द्या. सूरज, सूरज, तानाजी चौराप्पांच्या वतीने तुला बा 1000. खुराकाला पबर का सत्यजित भोसले अभियंता
पैलवान सूरज पाटील आज भैरवनाथ केसरी किताबाचा मानकरी झाला. चांदीच्या गदेचा मानकरी. अतिशय जबरदस्त कुस्ती.
मान्य कृष्णा जाधव यांच्या वतीने सूरजला 200. सूरज हेही घे पैसे बा. मानाची गदा, भैरवनाथ केसरी किताबाचा मानकरी सूरज हात वरती कर. शित्तूरवरच मानाच्या गदेचा मानकरी राजेंद्र भाव खराड्यांना माईक संपर्क साधा.
सांग जरा इकडे सरका, जरा इकडे सरका.
सूरज पाटील भैरवनाथ केसरी किताबाचा मानकरी 2025चं हे भैरवनाथाच्या यात्रेनिमित्तचं भैरववाडीचं हे भव्य दिव्य कुस्ती मैदान आणि नंबर 1च्या कुस्तीत पैलवान सूरज पाटील हा भैरवनाथ केसरी किताबाचा मानकरी ठरला.
आभार आहे.
त्याचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.